इथे फक्त 15 रुपयामध्ये जेवण असतंय. हे बघा, आमटी आहे आणि राईस आहे. हे बघा, अशी ते साने गुरुजीमध्ये आलेली आहे. इथं बसण्याची व्यवस्था आहे. आणि आता मिस्टरांना ॲडमिट करावं लागलं नाही स्वामींच्या आज्ञेने. त्यांचं पोट दुखत होतं. ते सगळे डॉक्टर बसले आहेत तिकडच्या साईडला पण. आणि हे बघा, हे परीक्षेसाठी बसलेलं आहे. हे कशासाठी बसलेलं आहे? डॉक्टरसाठी पेपर आहे. कसलं पेपर आहे? चॅनल आहे माझं, चॅनल आहे, शूटिंग करते. तुम्ही काय तुमचं काहीतरी अनुभव असेल, काहीतरी शेअर करा ना प्लीज. म्हणजे शिक्षणामध्ये काय अडचणी आले तेव्हा आई वडील खूप गरिबातनं असं काढत असतात, काय तुमचा अनुभव असेल तर शेअर करा.
बाग आहे तर 100 एकरावाला आहे.
यो यो याला विचारा.
सांगा ना प्लीज, कोणीतरी सांगा ना.
इंटरव्ह्यू.
माझं Bap maza pathirakha channel आहे श्री स्वामी समर्थांचं. प्रत्येकानं काही ना काही अडचण असते.
चॅनल कशाबद्दल आहे तुमचा?
देवाबद्दल. तुम्हाला देवाने काय अनुभव दिला? तुम्ही देव नाही मानत असेल ते पण एक अनुभवच आहे. तुम्ही
तो माळकरी हे माळकरी.
तुम्ही सांगा, शेअर करा, दोन शब्द बोला ना प्लीज. पहिला नाव सांगा.
माझं नाव ओंकार पाटील आहे.
हां.
मी साने गुरुजीमध्ये सेकंड इयरमध्ये आहे.
हां.
मी
सायन्स. हां.
12वी नंतर सायन्स करून नंतर नीटची एक्झाम देऊन इथं ॲडमिशन झालं. तसं काय हो, पहिल्यापासूनच म्हणजे मला डॉक्टरच व्हायचं होतं.
तुम्हाला आवड होती का डॉक्टर होण्याचं?
मग 12वी नंतर एक वर्ष मी रिपीट करून नीट.
म्हणजे समाजसेवा करण्याचं लहानपणापासून आवड वगैरे होतं का असं?
हां, समाजसेवा नाही, पण डॉक्टर असं व्हायचं आहे आणि पुढं.
का हो वाटलं पण, का हो वाटलं?
रुग्णांना असं बरं करण्यासाठी, जे आजारी असतील त्यांना, त्यासाठी.
त्याला सॅटिस्फॅक्शन वाटतं बरं केलं.
म्हणजे एखादा आजारी असेल तर त्याला.
एकदा मी माझ्या गरोदरपणी ना मी असं बघितलं, ते डॉक्टर ऑपरेशन करत होते, ते बघितलंच मी चक्कर येऊन पडले. मी असं आतलं भाग दिसलं तर तुम्हाला खूप कणखर व्हावं लागतं.
हो, आम्ही डिसेक्शन वगैरे केलेलं तेव्हा सुरुवातीला असं वाटायचं, पण नंतर हळूहळू सवय झाली.
दुसरं म्हणजे तुम्ही लहानांचे डॉक्टर आहेत का का मोठ्यांचे?
नाही, म्हणजे आता आम्ही ग्रॅज्युएशन करतोय BMS, नंतर त्याच्यानंतर स्पेशलायझेशन.
हां हां, नंतर ना विषय तुम्ही सांगा ना.
मी सर्वेश रेवणवार, मी बीडचा राहण्यावाला. मी सेकंड इयरमध्ये आहे आणि हां, स्पिरिच्युअलिटीमध्ये आहे की आयुर्वेदमध्ये आल्यावर मला स्पिरिच्युअलिटीचा अनुभव झाला आहे आणि चांगलं सुरू आहे आता कॉलेज.
अनुभव काय आलाय? आई वडिलांचा असो, बहिणीचा असो, नातेवाईकांचा.
हो, घरच्यांची किंमत कळाली, पैशाची किंमत कळाली.
एकत्र कुटुंब पद्धती चांगलं का आपलं आपलं हम दो हमारे दो राहतात ते?
जॉईंट फॅमिलीच.
आता माझा अनुभव काय आहे, माझ्या मिस्टरांच्या आता बिंबेच्या कडेने दुखत होतं पोटात, त्यांना हॉस्पिटलला घेऊन आलो, पण एकत्र राहत नाहीत ते आधीपासूनच. तर याच्यामध्ये ना रक्ताची नाती कुठेतरी संपत आहेत असं वाटत आहे, तर याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आमचं तेवढं शिक्षण नाही झालंय अजून, सेकंड इयरला.
नाही, लहानपणापासून बघत असतो ना आपण आपले नातेवाईक वगैरे बघत असतो की आपण ना नातेवाईक वगैरे.
हा, कुटुंब सोबत असलं तर अशा अडचणीमध्ये एकमेकांना कामी येतो, दुःख सुख मिळून.
हा, मग हा, तुमचं मत तसं आहे, ठीक आहे, thank you.
Thank you.
Hello Sahil, कोण आहे साहिल? तुमचं काय अनुभव आहे शेअर करा.
कशाबद्दल?
कशाबद्दल? कशाबद्दल? लहानपणापासून कुटुंबामध्ये, शिक्षणामध्ये, कशामध्ये?
नाही, मेडिकल फील्डमध्ये खूप कष्टाने मी इथं आलो.
हो.
10वीपर्यंत खूप कष्टाने अभ्यास केला. 2 रिपीट करून इथं नीट नीट क्लिअर करून इथं माझं ॲडमिशन झालं. इथं येऊन पण मला खूप कष्ट सोसावे लागायला लागले.
शेतकरी आहात का आई वडील?
नाही नाही, आई वडील, पप्पा टेलर आहेत आणि त्यांनी मग शिकवलंय मला.
तुम्हाला डॉक्टर का हो वाटलं?
का म्हणजे लोकांची मदत करायची होती मला, लोक जनसेवा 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 करायची होती.
असं देवाला वगैरे मानता तुम्ही?
देवाला म्हणतो ना.
मग देवाचं काही अनुभव आले?
नाही, देवाचे काय अनुभव नाही, फक्त श्रद्धा आहे.
श्रद्धा, ठीक आहे. तुम्हाला काय शेअर करायचं आहे अनुभवाचं काय? हा, सांग ना ते, सांग ना, दोन शब्द बोल. तुझं काय अनुभव आहे सांग ना प्लीज
फेमस मॅडम.
सांग ना ते.
काही नाही, मला लहानपणापासूनच डॉक्टर बनायचं होतं, मग बाकी काही ऑप्शन्स नव्हतेच माझ्या ह्याच्यात. आणि मला इंजिनिअरिंग, आमच्या घरात मोस्टली इंजिनियर्स आहेत जास्त, पण मला कुठल्याच बाकी
ऑप्शन्स नव्हतं म्हणजे? पण तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला स्वातंत्र्य दिलं, तुम्ही जे काही घ्यायचंय तुमचे विषय सब्जेक्ट निवडू शकता.
फुल सपोर्ट,
सगळ्यांचेच आईवडील असे नसतात.
हां, ते आहे. नाही, माझ्या म्हणजे घरातनं खूप जास्त सपोर्ट आहे आणि इवन घरच्यांचं पण म्हणणं होतं की जर शिकायला जायचं तर पुण्यालाच करायचं असं.
आता जर आपण डॉक्टर आहे तुम्ही, पण तुम्ही लग्न झालं पण डॉक्टरलाच बघणार ना एक?
हो.
तसंच असतं ना, एक डॉक्टर डॉक्टरलाच बघणार. आणखीन देवाचा असा अनुभव तुम्हाला काय आलाय?
नाही, असा अनुभव असं नाही, पण आहे, श्रद्धा आहे.
Thank you. आज कालाष्टमी होतं, मंगळवार, आणि देवीचं कालाष्टमीचं मिळण्याचं मला खूप इच्छा होती आणि ती इच्छा देवीने पूर्ण केली. मी आता येताना मी शूटिंग काढण्याचं विसरले आणि ना थकलेला चेहरा का दिसतोय की आज मी साने गुरुजी हॉस्पिटलला गेले, तेच ते नवऱ्याला पोटात दुखत होतं, पण थोड्यावर निभावलं. सकाळपासून दूध तापवायला दूधच आणले नव्हते, कारण की आपलं नवरा म्हणजे अस्तित्व असते आणि त्यांनाच बरं वाटेनंतर कशात मन रमत नव्हतं, तरी स्वयंपाक वगैरे सगळं केलं. ते आत्ता करायचं मला बाकीचे सगळं घरात उरलेले कामं करायचे आहेत. पहिलं जाऊन मी आले. आता मी घरातले सगळे कामं करून मठात गेलं असतं तर तेव्हा मला मिळालं नसतं, वेळ निघून गेल्यावर काही मिळत नसतं. आणि पहिला मला त्यालाच मी त्याला मी पहिला वेळ दिला पाहिजे होतं, जो मला त्याच्याने जे काहीतरी मिळणार आहे आणि त्याच्याने मला सुख मिळेल, समाधान मिळेल, आत्मिक शांती आणि आपल्याला ना एक प्रकारचं एक तेज मिळतं, आपल्याला एक ताकद येतं. देवाचं सेवा केलं की, मनापासून केलं की ताकद आणि एक प्रकारचं ऊर्जा मिळते. तुम्ही हे एक सेवा तुम्ही एक बघून हे तुम्ही एक ट्राय करून बघा आणि खूपच छान वाटलं. देवी ते मिस्टरांना बरं केली आणि खूप खूप धन्यवाद. आता आणि सगळ्या डॉक्टरांचं मी व्हिडिओ काढत होते आणि एकाचमध्ये आपण टेन्शन घेतले ना तर आपलं मेंदू पण खूपच हे होईल. मग टेन्शन असतोच प्रत्येकाला, पण चेहरा टेन्शन आणून द्यायचं नाही. आणि जेव्हा संध्याकाळी रिपोर्ट बघितले तर तेव्हा व्यवस्थित होते, मग तेव्हा खूप बरं वाटलं. आणि डॉक्टरकी पदवी घ्यायला पण मी म्हणत होते ते कणखर लागतं आणि तेवढं त्यांची दृष्टी पण चांगली असते बरं का डॉक्टरांची. असं मी आता समोर ऑपरेशनला किती बायका बसले असते बाळंतपणाला वगैरे, पण त्यांचं ना एक देव म्हणतात ना ते बरोबर आहे, डॉक्टरांना देव म्हणतात ते बरोबर आहे. आता सेकंड इयर चालू होतं, ज्यांचे ज्यांचे मी व्हिडिओ घेतले, पण सगळ्यांमध्ये एक देव पण असतंच, जे डॉक्टर होणार आहेत त्या आधी देव पण असतंच. ते इतरांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. जे स्वतः भोगलेत, एक डॉक्टर होती, तिने जे स्वतः भोगली ती दुसऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून ती सगळ्यांना सांगत गेली. जे जे तिच्या क्लिनिकमध्ये येत होते त्या सगळ्यांना तिने चांगलं मार्गदर्शन केली. तर असं असतं प्रत्येकांचं अनुभवानुसार माणूस शिकत असतो आणि मला झालेला त्रास इतरांना होऊ नये असं म्हणत असतो. तर तुम्हाला काय असं अनुभव असतात 72762872 नंबरवर कळवा. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या, आमची पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य म्हणून चांगलं चित्र तुमच्या नामस्मरण ठेवा. बाय.